वाटत होतं की डॉक्टर व्हावं, पण तेवढं फायनान्शियल स्ट्रॉंग नव्हतं. मी आईला बोलून दाखवलं होतं की मला नाही जगायचं, मला नाही. फेल्युअर जेव्हा येतं ना तर ती एक संधी असते आयुष्यासाठी. स्पेक्ट्रमचे मी खूप धन्यवाद म्हणेल, का बरं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि मी मुलींसाठी अजूनही म्हणेल की संधीचं सोनं करा, लढत राहा, लढत राहा आणि लढत राहा, एक दिवस तुमचा नक्कीच असेल.
नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे स्पेक्ट्रम अकॅडमीच्या करिअर कट्ट्यामध्ये. प्रत्येक भागामध्ये आपण एका अशा व्यक्तिमत्वासोबत तुमची ओळख करून देत असतो ज्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांची चांगली छाप उमटवलेली असते. आणि तसेच आजच्याही भागामध्ये एक असे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपलब्ध आहे ज्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांची खूपच चांगल्या पद्धतीने छाप उमटवलेली आहे. आपण भेटणार आहोत मिस सोनाली पगारे मॅमला, ज्यांनी महाराष्ट्र राज्य महावीज निर्मिती खात्यामध्ये असिस्टंट इंजिनियर अशी पदवी त्यांनी मिळवलेली आहे. नमस्कार मॅडम, आपले स्वागत आहे स्पेक्ट्रम अकॅडमीच्या करिअर कट्ट्यामध्ये. आमचे नक्कीच जे व्ह्युअर्स आहेत, जे दर्शक आहेत, ते खूप उत्सुक आहेत तुमच्या प्रवासाबद्दल जाणून घेण्यासाठी. सो मॅमकडूनच आपण ऐकूया की त्यांचा प्रवास हा इथपर्यंत कसा होता.
माझं नाव सोनाली हिराबाई बाळू पगारे. मी राहणार मुक्काम पोस्ट उमराळे बुद्रुक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझं पहिली ते ते दहावीपर्यंतचं शिक्षण, माध्यमिक शिक्षण गावातच झालं आहे, जनता विद्यालय उमराळे बुद्रुक. त्याच्यानंतर दहावीनंतर डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं मेकॅनिकल, ते झालं आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नाशिक. आणि नंतर बी बीसाठी मी Sapkal college of engineering Trimbakeshwar इथे होते.
मॅम, मला नक्कीच आवडेल की तुमच्या थोडासा फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल आपण जाणून घेऊया किंवा तुमचं बालपण कसं होतं, तुमचा स्वभाव कसा होता.
माझ्या घरामध्ये आम्ही चार बहिणी आहे. मी सर्वात मोठी, तीन बहिणी शिकताय अजून. आई वडील माझी शेती करतात, पण शेतीचं इतकं काही इन्कम नाही निघत, त्याच्यामुळे माझे वडील ड्रायव्हिंग करतात.
ओके.
आणि स्वभाव म्हणायचं गेलं तर मी फार चंचल स्वभावाची. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक शाळेपासून प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे. म्हणजे माझी जीवनाची जर जडणघडण कुठून झाली असेल तर ती फक्त शाळेपासूनच झाली. म्हणजे एव्हरी ॲक्टिव्हिटी, जसं की सिंगिंग असो, डान्सिंग असो, पेंटिंग असो किंवा वक्तृत्व स्पर्धा असो, शाळेतलं परिपाठ असो, सगळं म्हणजे मीच हँडल करायची. म्हणजे ती आवड होती पहिल्यापासून आणि आत्ता पण आहे.
मॅम, तुमच्या थोडासा फायनान्शियल बॅकग्राऊंडबद्दल आम्हा दर्शकांना नक्कीच आवडेल.
फायनान्शियल बॅकग्राऊंडबद्दल सांगायचं तर इतकं काही स्ट्रॉंग नाही आहे, कारण आत्तापर्यंत आत्ता जी पोस्ट मिळवली मी ती स्वतः खूप स्ट्रगल करावं लागलं, त्याच्यातूनच मिळव मिळवलं आहे.
नक्कीच मॅम. आणि थोडंसं तुमच्या शालेय जीवनाबद्दल अजून ऐकायला मिळालं तर नक्कीच आमच्या दर्शकांना खूप मदत होईल मॅम.
चौथीला असताना दोन हजार चारमध्ये चौथीला होते, बाई म्हणायचो आम्ही त्यांना. बाईंनी सांगितलं होतं की चौथीला स्कॉलरशिपची एक्झाम असते. एक्झाम दिली आणि त्यातमध्ये त्यामध्ये मला दिंडोरी तालुक्यात, आमचा जो तालुका आहे त्यात सेकंड रँक आला होता. आणि देवळाली कॅम्पला मिलिटरी स्कूल आहे, तिथं माझं सिलेक्शन झालं होतं. पाचवी ते बारावीपर्यंतचं मला free एज्युकेशन होतं. पण लहान असल्यामुळं घरचे बोलले की नको जाऊ, मग त्यांनी मला नाही पाठवलं. नाहीतर मी आता पाचवी ते बारावीपर्यंतचं माझं शिक्षण केंद्रीय विद्यालयात झालं असतं. आणि मग ते स्किप करून मला आठवीपर्यंत स्कॉलरशिप मिळत होती.
नक्कीच, खूपच उत्तम मेसेज असा मॅमने दिलेला आहे आपल्याला. आणि आठवी ते दहावी किंवा कॉलेजचा जो तुमचा प्रवास होता मॅम, तुम्ही बाय प्रोफेशन काय कंप्लीट केलेलं आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे मॅम?
दहावीला मला ब्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के होते. शाळेत मी सेकंड होती मुलींमध्ये. आणि त्यानंतर मग डिसिजन म्हणजेच लहानपणापासून एक ओरल होतात आपल्या शाळेमध्ये, तुला काय व्हायचंय. प्रत्येकाचा प्रश्न असतो की मोठं होऊन तुम्हाला काय व्हायचंय. तर मी माझ्या टीचरांना, रणदेव मॅडम, मी अवश्य नाव घेईल, त्यांनी मला, इंग्लिशचे टीचर, त्यांनी मला सांगितलं होतं की सोनाली तुला काय व्हायचंय. तर माझं लहानपणापासून एकच स्वप्न होतं, मला डॉक्टर व्हायचंय. पण तेवढं फायनान्शियल स्ट्रॉंग नव्हतं, गायडन्स करणारं कोणी नव्हतं. आणि त्यानंतर मग पप्पांच्या, माझ्या वडिलांच्या मामाच्या मुलांनी सजेस्ट केलं की मेकॅनिकल इंजिनिअरिंग घ्यावं किंवा डिप्लोमाला जावं. तर मी government college government polytechnic Nashik इथे मी तीन वर्षाचा डिप्लोमा कंप्लीट केला. दोन हजार अकराला मी दहावी पा पासआउट झाले. अकरा ते दोन हजार चौदापर्यंत गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक नाशिकमध्ये मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेतलं. पण मेकॅनिकल इंजिनिअरिंग जेव्हा घेतलं त्याबद्दल मला काहीच आयडिया नव्हती, मेकॅनिकल काय असतं. जेव्हा ॲडमिशनमध्ये आपल्याला प्रेफरन्स द्यावा लागतो ब्रांचचा, तर मी मामांनी मला विचारलं होतं की कोणती ब्रांच सिलेक्ट करायची. ह्याबद्दल मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक याबद्दल मला काहीच आयडिया नव्हती. मला फक्त माहिती होतं कम्प्युटर. आणि बारा तेरा वर्षापूर्वी मेकॅनिकलला भरपूर स्कोप होता. आणि त्यानंतर मग मामा बोलले की कम्प्युटर नको घेऊ, मेकॅनिकल घे. मग मी मेकॅनिकल घेतलं. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये एंट्री केली मी कॉलेजमध्ये तेव्हा मला कळलं की मेकॅनिकल काय असतं. याच्या आधी मला याबद्दल काहीच आयडिया नव्हती.
जसं मॅम तुम्ही एक गोष्ट सांगितली की दहावी नंतर तुम्हाला मामांनी किंवा मामांचे जे तुमचे भाऊ होते त्यांनी तुम्हाला गाईड केलं की तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंग या फील्डकडे गेलं पाहिजे. तर मॅम तुमचा हा जो प्रवास आहे एम पी एस सीपर्यंत आणि तुमचं मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे बॅकग्राऊंड आहे, तर यांचा ताळमेळ कसा बसला मॅम? किंवा तुम्हाला इन्स्पिरेशन कुठून मिळाली की आपण स्पर्धा परीक्षांकडे गेलं पाहिजे, आपण एम पी एस सी केली पाहिजे?
टेक्निकल बॅकग्राऊंड आहे माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आणि प्रत्येक वेळेस मला असं वाटायचं की डिप्लोमा झालाय, घरच्यांना पण वाट-, वाटायचं की एक चांगल्या पगाराची नोकरी मिळेल, डिप्लोमा झालाय, गव्हर्नमेंट कॉलेजमधून शिकलोय, तर कमीत कमी वीस तीस किंवा चाळीसच्या रेंजमध्ये भेटून जाईल एक चांगल्या पगाराची नोकरी. पण ते काही नाही झालं. नंतर मग अपेक्षा वाढत राहतात घरच्यांचा. मग घरचे पण बोलले की हां इंजिनिअरिंग कर. मग मी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं. परत अपेक्षा वाढतात सगळ्यांच्या की इंजिनिअरिंग झाल्यानंतर कमीत कमी पन्नास साठ हजाराची नोकरी भेटेल. पण ॲक्च्युअल जेव्हा मी इंजिनिअरिंग पास आउट झाले आणि सिच्युएशन बघितली तर मी सुरुवातीचं काम इंजिनिअरिंग झाल्यानंतर सहा महिने काम मी क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटला अंबड एम I D सीमध्ये सहा महिने केलं आणि तिथं मला स्टार्टिंग पेमेंट होता आठ हजार. म्हणजे सिच्युएशन अशी होती की घरच्यांना वाटत होतं पन्नास साठ हजाराची नोकरी भेटेल, पण मी केलं आठ हजारावर. तिथं मला एक न्यूनगंड, म्हणजे असं वाटायला लागलं की इंजिनिअरिंग करून फायदा काय. मग बाकीचे लोक मी ऑब्झर्व करायचे ना आजूबाजूला, तर बऱ्यापैकी लोक एम पी एस सी करायचे. मग मला असं वाटायचं की लोक इंजिनिअरिंग करतात आणि एम पी एस सीकडे का बरं वळतात. आणि जेव्हा मी स्वतः प्रिपरेशनच्या स्टेजला आली, म्हणजे जॉब करायचा क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटमध्ये मी केला, पण तिथं मला नाही पटलं कंपनी सेक्टरमध्ये, तिथे पेमेंट पण कमी होता, वेळेवर नव्हतं भेटत. मग त्यानंतर अशाच एका सिच्युएशनमध्ये मला तिथं नाही पटलं, मी जॉब सोडून दिला. सोडल्यानंतर दोन हजार सतराला A M V I R T Ochi add आली, कारण सगळे म्हणत होते की मेकॅनिकलसाठी आर टी ओच्या जागा असतात A M V I R T ओच्या. नंतर मग त्याच्यासाठी टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं लायसन लागतं, टू व्हीलर विथ गिअर आणि कारचं लायसन लागतं. मी काय केलं, फोर व्हीलरचं लायसन काढलं विजय मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये, पण टू व्हीलरसाठी काढायचं म्हणून मग एका जवळचीच व्यक्ती त्यांच्याकडे दिलं मी काढण्यासाठी, पण त्या व्यक्तीने माझं फोर व्हीलरचं लायसन घेऊन ठेवलं आणि मेन्सचा फॉर्म भरायच्या आधी आम्हाला दोन्ही लायसन कंपल्सरी लागतात. त्याच्यामध्ये काय झालं, मी त्या व्यक्तीकडे माझं फोर व्हीलरचं जे लायसन काढले ते दिलं. त्यांना सांग त्यांना विचारलं मी की माझं लायसन काढलं गेलंय की नाही, तर ते हो बोलले की मी काढून ठेवलंय, घेऊन जा. मी पैसे पण पे केले होते त्यांना. पण नंतर मी जेव्हा क्रॉस व्हेरीफाय केलं ना, तर तेव्हा मला कळलं की त्या व्यक्तीने फक्त पैसे घेतले, माझं लायसन नाही काढलंय. आणि मेन्सचं फॉर्म, मेन्सची डेट निघून पण गेलेली होती, म्हणजे मेन्सचा फॉर्म भरायची. मग अशात काय अशात काय झालं की माझं फोर व्हीलरचं लायसन होतं पण टू व्हीलरचं नव्हतं. आणि पेपर माझा मुंबईला होता, प्रीचा पेपर पहि फर्स्ट टाइम होतं एम पी एस सीमधून एम व्ही I R T Ochi exam द्यायची. त्याच्यामध्ये मी एक्झाम दिली, पण गॅरंटी नव्हती होईल असं. पण त्या सतराच्या ॲडमध्ये खूप कमी मेरिट लागलं मुलींचं, तर होऊन गेलं माझं, ऑलमोस्ट सगळेच झाले होते मुलीमध्ये. आणि मेन्सला एकच महिना बाकी होता आणि एक महिन्यामध्ये कसं प्रिपरेशन करायचं म्हणून मी सपकाळ कॉलेजला जिथं शिकत होते तिथे जाऊन जाधव सर आहे, त्या जाधव सरांना भेटली, म्हटलं मला तुमच्या नावावर लायब्ररीचे बुक्स द्या. त्यांनी बुक्स दिले. मी त्याच्यातून फक्त एक सवय होती की जे रेफरन्स बुक असतात त्याच्या मागचे जे क्वेश्चन रटून जायचे, तर मी ते रटले आणि पेपरला गेली. एक महिन्याचाच वेळ होता म्हणून मी खूप रटत होते रटत होते रटून टाकले सगळे क्वेश्चन. पेपरला गेली, मेन्सच्या पेपरला. लायसन तर नव्हतं, फक्त कारचं लायसन होतं, टू व्हीलरचं नव्हतं. पण तरी पण अशा ह्याच्यात जाऊन गेली गेली मी एक्झामला. आणि त्याच्यानंतर एक्झाम दिली, एकशे सोळा राईट येत होते माझे आन्सर. आणि मी मला असं वाटलं की एकशे सोळा खूप कमी स्कोअर असेल म्हणून मी वीस टक्के मारले अजून. आणि रेफरन्स बुकच्या मागचे क्वेश्चन आलेले होते बऱ्यापैकी, वीस तुक्के मारले. वीस तुक्क्यावरनं फर्स्ट आन्सर की आली तेव्हा नाईन्टी टू झाले. नाईन्टी टू वरनं नंतर सेकंड परत सेकंड आन्सर की आली, एटी एट झाले आणि नाईन्टीला क्लोज झालं. मग तो एक धक्का खूप मोठा होता की पहिल्यापासून चांगलं अकॅडमिक इयर मध्ये चांगलं परफॉर्मन्स होता आणि अचानक हा धक्का स्पर्धेच्या युगात आपण जेव्हा जातो तेव्हा तो जो बसला मला धक्का तो खूप मोठा होता आणि तिथून मला डिप्रेशन यायला सुरुवात झाली.
अ, नक्कीच मॅमने जसं आपल्याला सांगितलं की त्यांनी जॉब करता करता त्यांचं कॉलेजचं शिक्षणही पूर्ण केलेलं आहे. फॅमिलीला थोडीशी फायनान्शियली त्यांनी मदतही केली आहे, बरोबर आहे मॅम?
येस,
आणि तुम्ही सोबतच स्पर्धा परीक्षांचा अभ्यासही केला आहे. तर मला माझ्या दर्शकांना सांगायला आवडेल मॅम की हा जो बॅलन्स होता हा तुम्ही कसा, यांचा समतोल तुम्ही कसा राखला मॅम? कारण बऱ्याचदा काय होतं, बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास तर नक्कीच करतात, पण जॉब करता करता, कारण प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन ही सारखी नसते. तर तुम्ही आमच्या दर्शकांना काय एक मेसेज देऊ इच्छिता मॅम?
ऍक्च्युली मी अजून तर फक्त I T ओच्या ह्याच्यावर फेल्युअर मी खूप बघितलंय. सगळ्यात महत्वाचा I T ओचा जेव्हा रिझल्ट गेला ना तेव्हा तो एक खूप मोठा धक्का होता. आणि स्पर्धेच्या युगात आपण जेव्हा जातो ना तर आपण जेव्हा गावापुरते मर्यादित असतो, गावात मला आता शाळेत असताना सेकंड नंबर आला होता माझा शाळेमध्ये, तर तेव्हा वाटायचं की हा मी कोणतं पण काही पण इझी करू शकते, कोणती पण एक्झाम काढू शकते. पण जेव्हा मी ऍक्च्युअल स्पर्धेत उतरले तेव्हा मला कळलं की सगळ्यांसोबत कॉम्पिटिशन करावे लागते आणि स्वतःला सिद्ध करावं लागतं, लढावं लागतं. आणि स्पेशली मी मुलींना पण सांगेल की हा जो आईवडिलांनी जो वेळ दिला आहे तो त्याचा खरंच युटिलाइज केला पाहिजे. मला कष्ट करावे लागले कशासाठी की मला आधी फायनान्शियली स्ट्रॉंग होण्यासाठी मला लढावं लागलं, नंतर मला पोस्टकडे वळावं लागलं. म्हणजे जेव्हा I T ओचा रिझल्ट गेला त्यानंतर मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते. आई वडील, माझी माझे आई वडील, बहीण आणि माझे माझा मित्र बाळू गोराले म्हणून आहे, त्यांनी मला याच्यातून बाहेर काढलं. नंतर परत दोन हजार वीसला I T ओची ॲड आली आणि माणसामध्ये एक ओव्हर कॉन्फिडन्स असतो की ह्या वेळेस नाही झालं म्हणजे पुढच्या वेळेस नक्कीच होईल. तर मग मी प्रयत्न चालू केले, हे पुस्तक आण, ते पुस्तक वाच. तेव्हा बेसिक कन्सेप्टवर लक्ष नाही दिलं. आणि या गोष्टींमध्ये कसं झालं की पुस्तकं वाचतोय, पुस्तके सगळे रंगवले, पण जे ऍक्च्युअल समजून घ्यायचं होतं ते नाही समजवलं. आणि स्कोअर पण चांगला येत होता, कारण अभ्यास करत होतो. अ, पूर्ण महाराष्ट्र एकच एक्झामची ॲड, तेव्हा एकच ॲड आली होती M V I R T O दोनशे चाळीस जागांची. सगळेजण तोच प्रिपरेशन करत होते. कोरोनाचा काळ होता, त्या काळामध्ये प्रिपरेशन सगळेच जण करत असल्यामुळे कसं व्हायचं, एखाद्या व्यक्तीने सांगितलं की हे पुस्तक आलंय ते घे, मग ते पुस्तक आलंय हे घे, हे वाच ते वाच, कन्फ्युजन व्हायला लागलं. कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळं मग अजूनच कन्फ्युज व्हायचं. आणि अ, जेव्हा ॲक्च्युअल पेपर आला तेव्हा वाचलेलं तर राहायचं, आपल्या मनाला वाटायचं की हा वाचलंय, इतकं वाचलंय तितकं वाचलंय, पण सतराला जे चुका झाल्या ते असं वाटलं होतं की वीसला मी अ, कमी करेल त्या, अ, म्हणजे माझ्या चुका कुठे मी त्या शोधत होते. म्हणजे नुसता रट्टा मारून काही उपयोग नाही, समजून घेणं पण गरजेचं असतं. तर काही गोष्टी फॅक्च्युअल डाटा मी बाजूला काढला होता, त्याच्यानंतर जिथं समजून घ्यायचं तिथं समजून घेतलं. पण अचानक असं झालं की पेपरच्या वेळेस पेपर कव्हर नाही झाला, मेरिट लागले एकशे शहाऐंशीला, मला होते एकशे शहात्तर. तो पण एक मोठा धक्का बसला. म्हणजे अ, जेव्हा असं वाटतं की होणार आहे, पण तिथं नाही झालं माझं.
मॅम, नक्कीच, निश्चितच जसा तुम्ही पहिला मुद्दा मांडला की तुमच्या आयुष्यातला पहिला एक फेल्युअर होता, तर नक्कीच त्या अपयशातून तुम्ही बाहेर कशा पडला किंवा कोणत्या व्यक्तींनी तुम्हाला सपोर्ट केला त्यामध्ये बाहेर निघण्यासाठी, तर त्याबद्दल थोडंसं ऐकून घ्यायला आवडेल.
हो. ओके. जेव्हा आर टी ओचा रिझल्ट गेला ना, अ, त्यानंतर मग अ, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये असिस्टंट इंजिनियरच्या डब्ल्यू आय डीमध्ये जागा आल्या होत्या मेकॅनिकलच्या. खूप वर्षानंतर ॲड आली होती, पण संधी होती माझ्यासमोर. पण आर टी ओचा रिझल्ट गेल्यामुळे मी काय केलं की ही जी असिस्टंट इंजिनियरची ॲड आली होती ते त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. की मला असं वाटलं की आर टी ओ गेलंय म्हणजे सगळंच संपलंय माझं. पण आयुष्यात असं म्हणताना जे होतं ते खूप चांगल्यासाठी होतं. आपण जे स्वप्न बघतो ना त्याच्यापेक्षा पण खूप चांगलं भेटत असतं आपल्याला, पण त्याच्यासाठी वेळ आणि काळ ठरलेला असतो, तेवढं पेशन्स असणं खूप खूप गरजेचं असतं. तर मग अशात मी R T O R T O याच्यामध्ये फेल झाली एम व्ही आयच्या याच्यात, आणि एम ई एसची ॲड आली महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसची. मी नाही लक्ष दिलं. चांगलं चांगली खूप चांगली व्हॅकन्सी होत्या त्या. आपल्याला दुःख असतं ना, हे पाहिजे होतं, मी इतक्या वर्षापासून सतरापासून करते, मला आर टी ओ व्हायचं, आर टी ओ व्हायचं, आणि प्रत्येकाला व- वर्दीचं क्रेज असतं आणि मला पण होतं ते, असं काही नाही. तर मग अ, त्याच्या दुःखामध्ये मी खूप बुडून गेले होते आणि इकडे ल- दुर्लक्ष करून टाकलं होतं. मग ते जो फेल्युअर होतं ना, मग मी मित्र कसे अ, जमवले की जे फेल्युअर झालेले होते आर टी ओला त्यांच्या त्यांच्यापैकी माझे मित्र झाले होते. त्याच्यापैकी अदिल, अ, शैलेश गोरे आणि तेजसदीप पाटील हे माझे खूप चांगले मित्र झाले होते. आणि त्यांचं पण आर टी ओला नव्हतं झालं, मग आमचा तिघांचा ग्रुप बनला. मग आम्ही तिघांनी मिळून मग प्रिपरेशन पुढचं स्टार्ट केलं.
मॅमने खूप छान मेसेज दिला की तुमचं सराउंडिंग जसं असतं तुम्ही स्वतःला तसे घडवत जातात. तर नक्कीच मॅम आमच्या दर्शकांना याचा खूपच फायदा होईल. आणि परत एकदा मला उजाळा द्यायला आवडेल मॅम की जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही फेल्युअरमधनं थोड्याशा डिप्रेशनमध्ये गेल्या होता आणि बरेच असे विद्यार्थी जातातही, पण त्यांना एक मार्गदर्शक मिळत नाही की त्या डिप्रेशनला बीट कसं करायचं आहे. तर मॅम तुम्ही काय सांगू इच्छिता?
ॲक्च्युली जेव्हा आर टी ओचा रिझल्ट फेल झाला होता ना, अ, त्यानंतर अ, मला सुचत नव्हतं मी काय करू, पुढं संधी दिसत नव्हत्या, मेकॅनिकल आहे पुढं काय होईल अजून. मग हॉस्टेलला एका मुलीने सुसाईड केलं होतं, मी ज्या हॉस्टेलला राहत होते.
तिथं मग माझ्या मनात पण विचार आले होते की कशाला जगू मी आणि कशाला राहू, जर माझ्याकडनं काही होतच नाही, किती दिवस वेट करायचं. वीसचे पण अटेम्प्ट गेला. मी आईला बोलून दाखवलं होतं की मला नाही जगायचं, मला नाही शिकायचंय म्हटलं, किती दिवस करू मी अजून. तर मी एकच सांगेल की फेल्युअर जेव्हा येतं ना तर ती एक संधी असते आयुष्यासाठी आणि त्या फेल्युअरमधून आहे ना आपण शिकतो, खूप शिकतो की आपल्या चुका काय झाल्या त्या इम्प्रूव्ह करून आपल्याला भेटत असतं. म्हणजे जर फेल्युअर येत असेल ना तर ती एक संधी समजायला हरकत नाहीये. आणि मी जे स्वप्न पाहिलं होतं त्याच्यापेक्षा खूप काही चांगलं मिळालंय मला. म्हणजे प्रत्येक गोष्ट चांगलंच असते, पण वेळ आणि काळ ठरलेला असतो, त्याच्यासाठी मला जे पाहिजे होतं त्याच्यापेक्षा पण चांगलं भेटलं असं म्हणायला काही हरकत नाही.
मॅम, मला आवडेल ऐकायला की जेव्हा तुम्ही डिप्रेशनमध्ये होत्या, तुम्हाला बाहेर काढणाऱ्या व्यक्ती कोण होत्या?
मला बाहेर काढणारे माझे आई वडील, माझी बहिणी आणि माझे मित्र तेजसदीप पाटील आणि शैलेश गोरे. सिच्युएशन अशी पण व्हायची की तेव्हा जॉब पण नव्हता, म्हणजे टेलिकॉलिंग याच्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये टेलिकॉलिंगचं काम केलं का तर फायनान्शियली थोडं घरी हेल्प होईल. नंतर मग Spectrum Academy बायटीची ॲड आली होती, बायटी I B P S. तर मी त्याच्यामध्ये मी बायटीची एक्झाम दिली बँकिंगची, तर ते क्वालिफाय होऊन गेलं. तर मला सहा महिने सहा हजार रुपये मिळत होते, त्यात माझं फायनान्शियली ओके होत होतं, म्हणजे बाहेरचा खर्च. पण सहा महिने संपल्यानंतर अजून काय करायचं, मग अशा वेळेस माझ्या मित्रांनी मला खूप साथ दिली. ते मला पेन म्हणजे चहा पिण्यासाठी पैसे द्यायचे, तर मला असं वाटायचं की अच्छा ते दहा रुपये पण मला पेन घ्यायला कामात येतील, म्हणून मी नव्हती जात मी चहा प्यायला पण. जर माझ्या यशामध्ये जर कोणाचा वाटा असेल ना तर माझ्या मित्रांनी, माझ्या आईवडिलांनी खूप सपोर्ट केलेला आहे. मी आज जे आहे ना इथे तर ते माझे मित्र, माझे आई वडील यांच्यामुळेच आहे.
मॅम, तुमच्या प्रवासाबद्दल तर थोडी माहिती मिळालेलीच आहे, थोडीशी माहिती तुमच्या अभ्यासाबद्दलही आमच्या आमच्या दर्शकांना मिळावी ही मी विनंती करते.
ओके, मी इथेच नाशिकमध्येच अभ्यास केला आहे. मेन म्हणजे मी ज्या लायब्ररीला जात होते त्या लायब्ररीत जाणारी मी पहिलीच मुलगी होते. गेट माझ्यापासूनच ओपन व्हायचं. सुरुवातीला मी सव्वा सात पर्यंत पोहोचायचे, कधी सव्वा सात मला खूपच असं वाटायचं खूप लेट झाली, मी सातलाच पोहोचून जायचे. सातला पोहोचल्यानंतर मग स्टडी स्टार्ट व्हायचं. मी लायब्ररी पण का जॉईन केली होती, तिथे वायफाय free होतं आणि सगळे लेक्चर आहे ना तिथेच व्हायचे. म्हणजे माझं तेवढं नव्हतं की मी एक कोर्स पण परचेस करू शकेल. माझ्या मित्रांमुळे त्यांनी कोर्स घ्यायचा दोघांनी मिळून आणि ते लॉग इन मला द्यायचं, मी डाउनलोड करायचे, का तर वायफाय free होतं ते मी डाउनलोड करून मग ते ते वापरायचे. मग त्याच्या थ्रू मला त्या लायब्ररीचा पण इतका फायदा झाला की म्हणजे रिचार्ज मारायची पण कधी गरजच नाही पडली. त्याच्यामुळे मग जे लेक्चर होते ते सगळे याच्यातूनच डाउनलोड व्हायचे. आणि मला लिखाण आवडतं, मी नोट्स माझ्या नेहमी रेडी राहायच्या की हा हे लेक्चर केलंय, हे पुस्तक वाचलंय, मग मी नोट्स नक्कीच काढणार. मग त्याच्यातून शेवटी रिवाईज व्हायचं. म्हणजे एखादी एक्झाम आली, कोणती पण एक्झाम येवो, नोट्स रेडी असल्यामुळे फक्त ते रिवाईज करायचे.
स्पेक्ट्रम अकॅडमीतर्फे जेव्हा तुमचं बार्टीमध्ये सिलेक्शन झालं होतं मॅम, तेव्हा तुमचा जो अभ्यासाचा प्रवास होता तर त्याबद्दल थोडीशी माहिती मिळाली मॅम.
स्पेक्ट्रम, मी खरंच बार्टीचे खूप आभार मानते. स्पेक्ट्रम अकॅडमीने ही मला संधी दिली. जर बाबासाहेबांची कृपा नसती ना, म्हणजे त्यांनी जर तेवढं स्ट्रगल केलं नसतं तर मी आज इथपर्यंत पोहोचू पण शकली नसते. मी जे पण आहे ते बाबासाहेबांच्या कृपेमुळे. आणि बाबासाहेब म्हणाले होते की तुमच्या शिक्षणाचा उपयोग तुमच्या समाजासाठी, इतरांसाठी व्हावा. तर माझी ती फार इच्छा आहे की आपल्या शिक्षणाचा उपयोग इतरांसाठी व्हावा. बार्टीने मला ती संधी दिली. माझं फायनान्शियल म्हणजे मी कुठून अर्न करणार, कोणाकडे मागणार ना. नातेवाईक तर म्हणत होते की लग्न करून टाका, किती दिवस ठेवायचं मुली, चार मुली कसं शिकवणार काय वगैरे. तर याच्यामध्ये पण खूप टेन्शन यायचं की नातेवाईक असं बोलताय की लग्न करा. मग साहजिकच आई वडिलांना पण वाटू शकतं की लोक टॉर्चर करताय, किती दिवस ठेवणार, किती शिकवणार. तर मी खरंच अगदी मनापासून मी आभार मानेल बार्टीचे, बाबासाहेबांचे. मी आज जे पण आहे ते बाबासाहेबांच्या कृपेमुळेच आहे.
मॅम, तुमच्या इतक्या अथक परिश्रमानंतर तर फायनली जेव्हा वेळ येते एक गोड फळ खाण्याची, तर जेव्हा तुमचा निकाल लागला तो दिवस कसा होता, तेव्हा तुम्ही नक्की काय करत होता त्या दिवशी?
ऑगस्ट दोन हजार तेवीसला मी कॉलेजवरनं आली सायंकाळी सहा वाजता. सहा वाजता आल्यानंतर मोबाईल स्विच ऑफ झालेला होता, तर मी चार्जिंगला लावला आणि चार्जिंगला लावल्यानंतर तो ऑन केला आणि झोपून गेले, सायलेंट करून ठेवलेला होता. आणि माझी मैत्रीण आली दीपाली, ती आली नंतर सांगायला लागली की दीदी रिझल्ट लागला तुझा, कारण कॉल येत होते, ते फ्लॅश जास्त चमकत होता अंधारात. आणि तिने उचलला तो कॉल आणि सांगितलं की दीदी तुझा रिझल्ट लागला म्हणून, आणि रिझल्ट लागला म्हणे तुझं सिलेक्शन झालंय महानिर्मितीमध्ये. तर मला ते झोपेमध्ये असल्यानंतर अचानक उठली आणि धक्का बसला की खरंच रिझल्ट लागलाय का. तर मी चेक केलं आणि रिझल्ट लागला, तर मला खूप कॉल येऊन गेलेले होते. मग अशात मला जे लोक कधी पाच सहा वर्षात कोणी विचारलं पण नव्हतं अशा पण लोकांचे कॉल येऊन झाले. म्हणजे एक रिझल्ट खूप काही बदलू शकतो हे मी स्वतः अनुभवलंय. आणि जेव्हा रिझल्ट बघितला मी फोनवर तर कळलं की हा खरंच माझं सिलेक्शन झालंय. आणि त्यानंतर मग स्टेटस नाही ठेवलं मी व्हॉट्सअपला की परत खूप कॉल येतील म्हणून. आणि तो आनंद कसा व्यक्त व्हावा हे कळत नव्हतं, खूप रडत होते. म्हणजे इतक्या दिवसाचं जे स्ट्रगल होतं, म्हणजे असं पण दिवस आलेले होते की कधी कधी जेवणा गॅस पण संपलेला होता, तीन दिवस उपाशी होते, घरी पण नव्हतं सांगितलं, कधी प्रॉब्लेम आला, कधी अडचणी, खूप अडचणी आल्या तरी पण घरीपर्यंत कधीच पोहोचवल्या नाही मी, स्वतःचं प्रॉब्लेम स्वतः सॉल्व्ह करत होते. आणि त्यानंतर मग ठरवलं की थोडं शांत बसले आणि विचार करत होते, मागचं सगळं आठवत होतं, काय काय केलं, कसे दिवस काढले.
अ, त्यानंतर मग दिवस अ, रात्रभर अ, जे ज्यांना ज्यांना समजलं ते सगळे कॉल करतच होते. अ, रात्रभर अ, विचार करत एक वाजेपर्यंत चालू होतं कॉल वगैरे, जे जे जेवढे जेवढे लोक होते अ, ओळखीचे ते कॉल करतच होते. आणि त्यानंतर मग मला झोपच येत नव्हती. मग मी काय करावं कळत नव्हतं. तर या माझ्या मैत्रिणींनी, रूममेटनी सेलिब्रेशन केलं माझं, पण त्या झोपी गेल्या. मग मी करावं काय म्हणून मग मी अ, तीन वाजता माझे कपडे धुवत होते. म्हणजे तो आनंद कसा व्यक्त करावा कळत नव्हतं. आणि अ, तो पाण्याचा आवाज, त्या कपड्यांचा आवाज, म्हणजे मी माझ्या माझ्याच गुंगीत होते की हा चला झालंय झालंय. मग रात्रभर झोपलेली नव्हती.
निकालानंतर तुमच्या पालकांची प्रतिक्रिया कशी होती मॅम?
म्हणजे मी अ, जेव्हा रिझल्ट लागला ना, अ, झोपलेलीच होती. माझ्या बहिणीला पर्यंत पोहोचलेलं होते हा रिझल्ट. तिने ऑलरेडी घरी सांगून दिलं होतं की माझं सिलेक्शन झालंय, पण मी त्या साडेआठच्या साडेआठ पर्यंत झोपलेली होती. मी जेव्हा कॉल केला ना तर आईला सांगितलं, म्हटलं मम्मी अ, माझं झालंय सिलेक्शन. तर ती म्हणे खूप चांगलं झालं. मग ते फोन फिरत होते सगळीकडं. पप्पांना पण सांगितलं, पप्पा अ, माझं सिलेक्शन झालंय. माझे वडील पण रात्रभर झोपलेले नव्हते. जेव्हा सतराचा रिझल्ट गेला होता I T Ocha, तेव्हा माझे पप्पा खूप नाराज झाले होते. आणि अ, तो दिवस आणि रिझल्टचा दिवस यात खूप मोठी तफावत होती. दोन हजार अकराला जेव्हा दहावीत दोन नंबर आला होता, ते जे सेलिब्रेशन होतं ना, ते मी जेव्हा रिझल्ट लागला महाजेनकोचा त्याच्या त्याच्या कम्पेअरमध्ये म्हणजे सेमच होतं. म्हणजे अ, तब्बल दहा वर्षानंतर मग एवढा मोठा रिझल्ट आलाय आणि आपल्या गावातली पहिली ऑफिसर आपण जेव्हा होतोय तेव्हा आणि आपला बॅनर जेव्हा गावात लागतो तो आई वडिलांसाठी खूप अभिमानास्पद प्रसंग असतो. हे मी जेव्हा आई वडिलांच्या डोळ्यात बघितलं ना, तो माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस होता. म्हणजे मी जर जिंकली असेल ना तर मी खरंच माझ्या आई वडिलांना थँकफुल म्हणेल की माझे आई वडील अशिक्षित आहे, वडील माझे ड्रायव्हिंग करतात, पण त्यांनी जो विश्वास आमच्यावर ठेवला, म्हणजे शिक्षणासाठीची जी तळमळ, जी शिकलेल्यांना पण नाही कळलं ते माझ्या आई वडिलांना कळलं. मी खूप लकी की माझ्या अ, चार बहिणींचे शिक्षण आई वडिलांनी केले, माझ्या तीन बहिणींचे शिक्षण मी पण त्यात होती. माझा मला माहिती होतं की माझं फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे, मी एवढं चार मुलींना शिकवणं म्हणजे खूप अवघड आहे. तर माझा खर्च मी स्वतः भागवत होते. मित्रा मित्रांनी खूप साथ दिली आणि अ, त्यांनी जेव्हा रिझल्ट बघितला ते पण झोपलेले नव्हते. तो दिवस माझ्या आयुष्यातला खूप खूप म्हणजे सुवर्ण क्षण होता. आणि गावात जेव्हा सत्कार होतात तेव्हा तर विचारू नका, म्हणजे अ, शब्दात व्यक्त नाही करू शकत.
अर्थातच फारच खडतर असा मॅमचा प्रवास इथे होता. मॅम, मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायला आवडेल की तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये स्पेक्ट्रम अकॅडमीची भूमिका किती महत्वाची होती?
ऍक्च्युली स्पेक्ट्रमचे मी खूप धन्यवाद म्हणेल. का बरं तर बार्टी ही स्कीम, बार्टी मार्फत ज्या स्कीम पोहोचवल्या जातात ते स्पेक्ट्रम अकॅडमीनी ते त्याचं फाउंडर आहे, ते त्यांच्यामार्फत पोहोचवलं जातं स्पेक्ट्रम अकॅडमी मार्फत. आणि जर कदाचित बार्टी नसतं तर सहा सात महिने मला खूप संघर्ष करावा लागला असता. ते सहा हजार रुपये म्हणजे माझ्यासाठी लाख रुपये होते. ते जर नसते तर खूप अजूनही खूप वेळ लागला असता मला एखादा एक जॉब मिळवण्यासाठी. तर मी ते शब्दात व्यक्त नाही करू शकत की एक बार्टी मार्फत मला ते सहा हजाराचं फायनान्शियल सपोर्ट मिळणं आणि मित्रांची साथ, खूप खूप म्हणजे खूप आभारी मी बार्टीची आणि स्पेक्ट्रम अकॅडमीची.
तर आमच्या दर्शकांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता किंवा जे मुलं स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करतायत किंवा स्पेशली मुली असतात, फिमेल कॅटेगरी असते, तर त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
सगळ्यात मोठी कसरत तर ग्रामीण भागी भागातल्या मुलींसाठी असते. म्हणजे जेव्हा फाईन म्हणजे घरातले लोक अशिक्षित असतात, आपल्याला सपोर्ट करणारं कोणीच नसतं, स्वतःचा संघर्ष स्वतः करावा लागतो. आणि लोक अजून असं पण म्हणतात की मुलगी आहे आणि तिचं मेरिट कमी लागतं. माझा जो संघर्ष आहे तो आधी मला फायनान्शियली स्ट्रॉंग बनवण्यासाठी मला लढावं लागलं, नंतर माझा संघर्ष पोस्टकडे गेला. जेव्हा मी एका अशिक्षित म्हणजे माझे आईवडील शिकलेले नाहीये, पण त्यांचं शिक्षणाबद्दलची जी तळमळ होती आमच्याबद्दलची, त्यांनी ती दाखवली, केलं आमच्यासाठी खूप काही. पण मला असं म्हणायचं की प्रत्येक कोणालाही असं महिलेला जज नका करू, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा असतो. आणि स्पेशली ग्रामीण भागातल्या मुलींसाठी तर खूप संघर्ष संघर्ष करावा लागतो ग्रामीण भागातल्या मुलींसाठी. का बरं तर गावातल्या लोकांसाठीचे गावातल्या लोकांचे लिमिट असतात की हा दहावी झाली मग मुलींचे लग्न करून टाका, ग्रॅज्युएशन झालंय किती दिवस ठेवणार, मुलींचं लग्न करून टाका, ते एक प्रेशर असतं. तर मी मुलींना अवश्य सांगेल की जी संधी मिळते ना आपल्याला घरातून बाहेर पडा पडायची, त्याचं सोनं करा. कारण प्रत्येकच मुलीला ही संधी मिळते असं नाही. काही मुली अशा पण असतात त्यांना शिकायची फार इच्छा असते, पण फॅमिली प्रेशरमुळे पण नाही शिकू शकत. काहींना संधी मिळते पण त्याचं सोनं करता नाही येत. शेवटी मी एक सगळ्यांना सांगू इच्छिते की संघर्ष हा प्रत्येकाला करावा लागतो. आणि बहुतेक असं पण होतं की प्रत्येक जण success story पण ऐकतं. म्हणजे आता मला संघर्ष करावा लागला, मी तो मांडलाय, माझा संघर्ष तुम्ही बघितला असेल, मी अनुभवलंय मला किती त्रास सहन करावा लागला. आणि हे बाकीच्यांना माहिती नसतं की हिला पोस्ट मिळाली, बोलून जातात लोक की हा भेटलंय तिला, एक महिला आहे, महिला प्रवर्गातून भेटले, पण मला किती त्रास सहन करावा लागला हे फक्त आई वडील आणि आपले जवळ जे असतात त्यांना माहिती असतं. मी शेवटी एकच सांगेल की प्रत्येकाचा संघर्ष हा वेगळा असतो, प्रत्येकाला लढावं लागतं. आणि मीही त्या फेसमधून गेलेली आहे. आणि बाबासाहेबांचं एक वाक्य आहे ते मी अवश्य म्हणेल की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि मी मुलींसाठी अजूनही म्हणेल की संधीचं सोनं करा.
लढत राहा, लढत राहा आणि लढत राहा. एक दिवस तुमचा नक्कीच असेल. ज्या अपेक्षेने आपण येतो त्याच्यापेक्षा खूप काही मिळत असतं. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. कन्सिस्टन्सी असावी लागते अभ्यासात, पेशन्स असावा लागतो. कोणतीही गोष्ट मिळवण्यासाठी पेशन्स फार महत्वाचा आहे. तो मी दोन हजार सतरा ते तेवीस पर्यंतचा खूप अनु-, अनुभवला आहे. चिडका स्वभाव होता, स्वभावाला पण बदलावं लागलं, मेडिटेशन करावं लागलं आणि बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी जे शिकवलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि कायम माझ्या शिक्षणाचा उपयोग हा सगळ्यांसाठी, समाजासाठी होईल, या, याच्यासाठीच मी प्रयत्न करेल नक्की.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही सोनाली मॅमची संघर्षगाथा? तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच संघर्षगाथा ऐकण्यासाठी Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
Spectrum Academy. Thank you, Spectrum Academy.